सुरुवातीला बातमी आहे शिक्षण क्षेत्रातनं. रिझल्ट किंवा निकाल, खरं तर हे शब्द विद्यार्थ्यांच्या मनामध्ये धडकी भरवणारे. मात्र सध्या निकालाचं नाव काढताच मुंबई विद्यापीठाचे प्राध्यापक, कुलगुरू आणि राज्याच्या शिक्षण मंत्र्यांच्या मनातच धडकी भरते. कारण उद्यापर्यंत निकाल लावायचे असतील तर प्रत्येक तासाला 210 उत्तरपत्रिका तपासाव्या लागणार आहेत. जवळपास अशक्य वाटणारं हे आव्हान शिक्षण मंत्री विनोद तावडे आणि मुंबई विद्यापीठाचे कुलगुरु संजय देशमुख कसं पेलतात याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. बघूया याच संदर्भातला रिपोर्ट.
निकाल कुणाचा लागणार?
ज्या विद्यार्थ्यांना परदेशी शिक्षणासाठी किंवा बाहेरील राज्यामधील विद्यापीठामध्ये शिक्षणासाठी ज्यांना ॲडमिशन घ्यायचं होतं त्यांना आता हे रिझल्ट अजून न लागल्यामुळे त्यांना आता ॲडमिशन घेणे शक्य होणार नाही आहे.
निकाल विद्यार्थ्यांचा,
मी एक सांगतो की 31 तारखेला निकाल जर लागले नाहीत तर मी सरकारच्या विरोधात फार गंभीरपणे उतरणार आहे.
निकाल तावडेंचा
विद्यार्थ्यांच्या भविष्यासोबत खेळणं आणि ते भविष्य अंधारात टाकण्याचं काम कुलगुरूंच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळं त्यांनी नैतिक दृष्ट्या राजीनामा द्यावा.
की निकाल कुलगुरूंचा? मुंबई विद्यापीठाचे निकाल लावण्यासाठी तावडे यांनी दिलेल्या डेडलाईनला फक्त एक दिवस उरलाय आणि पेपर तपासायचे आहेत तब्बल 3 लाख आणि त्यावर तोडगा काढण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या 4 पैकी 3 बैठकाही रद्द करण्यात आल्यात.
रविवार असल्यामुळे मॅनेजमेंट काउन्सिलच्या शासनाच्या पदसिद्ध अधिकाऱ्यांनी बैठकीस येण्यास नकार दिला, त्यामुळे कोरम अभावी ती बैठक रद्द झाली. तर दुसरीकडे सिनेटची तातडीने बोलवलेल्या बैठकीला राज्यपालांच्या कार्यालयाची परवानगीच मिळू शकली नाही. इतकंच नाही तर विद्यापीठाचा पुढच्या वर्षीचा बृहत आराखडा ठरवण्यासाठी जी बैठक बोलवली तिला सुद्धा अजून मुहूर्त मिळालेला नाही. त्यामुळे विद्यापीठाच्या पुढच्या वर्षीच्या कारभाराचा बोरास वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही.
24 तासात 1440 मिनिटं, 1440 मिनिटांमध्ये 86,400 सेकंद, म्हणजे एका सेकंदाला किमान 3.5 पेपर तपासावे लागणार, म्हणजेच एका मिनिटाला 210 पेपर तपासावे लागतील. त्यामुळे आता कुलगुरू आणि शिक्षण मंत्र्यांकडे अशी कोणती जादूची कांडी आहे देव जाणे.
कुलगुरूंचं किती अज्ञान आहे हे आता समोर येतं आहे आणि चान्सलर ऑफ शासनाने त्यांना सांगितलेलं की 31 जुलैच्या आत तुम्हाला हा प्रॉस्पेक्टिव्ह प्लॅन शासनाला सबमिट करायचा आहे. त्या रिझल्टच्या गोंधळात ते विसरले, म्हणजे जी भविष्यातली दिशा असते विद्यापीठाची ती देखील त्यांनी आज घालवलेली आहे.
ऑनलाईन पेपर तपासणीचा विचार चांगला होता, पण पुरेशा तयारीविना कुलगुरूंनी हात घातला आणि तो चांगलाच पोळला. त्यामुळे आता अनेक प्रश्न आवसून उभे आहेत.
निकाल हाती येण्यासाठी किती वेळ लागणार माहीत नाही. इतर विद्यापीठांमध्ये ज्यांनी संधी शोधली त्यांचं काय होणार माहीत नाही. इतर देशांमध्ये जे शिक्षण घेणार आहेत त्यांचं काय होणार हेही माहीत नाही. ज्यांना अपेक्षित गुण मिळणार नाहीत ते दुसरा पर्याय कधी शोधणार हेही माहीत नाही. पुनर्मूल्यांकन होऊन त्याची दुरुस्ती केलेली गुणपत्रिका कधी मिळणार हेही माहीत नाही. घाईघाईत सुरू असलेली पेपर तपासणी ही किती निर्भेळ असेल हेही माहीत नाही आणि त्यामुळे या नामुष्कीनंतर कुलगुरू आपल्या पदावर का आहेत हेही माहीत नाही.
विनोद तावडे जे शिक्षण मंत्री आहेत त्यांनी सभागृहामध्ये सांगितलेलं आहे की 31 जुलै पुन्हा पूर्वी हे सगळे निकाल लागतील 31 जुलैला. आणि जर सभागृहात जर असं सांगितलेलं असेल की 31 जुलैला मी निकाल लावीन आणि ते निकाल लागले नाही तर शिवसेनेला विनोद तावडेंवरती हक्कभंग आणावा लागेल.
160 वर्षांची परंपरा असलेल्या विद्यापीठात इतकी अभूतपूर्व अनागोंदी कधीच नव्हती. त्यामुळे यंदा विद्यापीठातून कशाबशा बाहेर पडणाऱ्या विद्यार्थ्यांच्या भवितव्याला जबाबदार असलेल्या प्रत्येकावर कठोर कारवाईची गरज आहे. Bureau report, ABP Majha.